विचारलं ती चाललेली लसी
有人，
वांग्याचा भरता झालाय पूर्ण. काय केलं त्यागलं? हा काय रे,
है ना मामाला
काय पाहिजे?
व्हिडिओ करा, व्हिडिओ करा.
हा काय पाहिजे? इथं स्टेप सुरू आहे बघा गाईज, वांग्याचा भरता झालाय पूर्ण. म्हणून याचं नाव भरीत ठेवले वाटतंय ना आम्ही. हा वांग भाजून पूर्ण भरता करून टाकतो त्याचा, म्हणून ह्याचं वांग्याचं भरीत म्हणतात काय. तर गाईज बघा, ह्या बिचाराला एवढं सहन करायला लागतंय म्हणून आपण टेस्ट घेऊन खातोय. हे एवढं सहन करते जाळ आणि आपण टेस्ट घेऊन खातोय. वांग्याचं भरीत बनणार आहे. मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं तुम्ही, कालच्या ह्या परवाच्या ब्लॉगमध्ये बघितलं तुम्ही की वांगे आणले होते मोठे मोठे. सो आज भरीत करणार आहे मम्मी वांग्याचं. आणि काय गाजर काय
ते तुम्हाला धुवून ठेवले खायला उचलून उचलून खाय येते.
खायसाठी ऐसे हे धुवून स्वच्छ. हो हो बघा असं स्वच्छ एकदम मम्मी ठेवते कायम, स्वच्छ धुवून चिरून वगैरे, म्हणजे आम्ही लगेच येता जाता खाता येईल.
स्वच्छ धुवून किसून उचललं की खावा.
दही कोणाला? पप्पाला द्यायला का?
पण डबा द्यायचा.
तर पप्पाच्या टिफिनची तयारी सुरू आहे. पप्पा जाणार आहे शेतात, त्यामुळं
त्याने आता जेवल्यात, मग आता डब्यात द्यायचं.
तर भरीत कोणाला आवडते सांगा. दर्शन चालू आहे अतुलचं. It's lassi time. बघा मागं किती लस्सीचा गट्टा काढलाय बाहेर. <laughs> कारण की एक अतुल पेना होता, अतुलनं मला विचारला, मी म्हणलं मी पण पेणार आहे.
ए स्ट्रॉ नको आहे ना तुला?
आणि मम्मीला विचारलं, मम्मीने पेणार होत्या. आणि जाता जाता अनन्याला विचारलं, ती चाललेली लस्सी, ती पण
स्ट्रॉ नाही का?
有人，
पेणार. तर ती पण आली सगळी, सगळ्यांसाठी एक एक लस्सी.
हे
मी तर डायरेक्ट
थांब, हे माझे नाही आईचं. आईला कट करून देतो तुला पण. थांब, तुला देतो कट करून.
थांब कट करतो, धुतलं नाही.
धुवूनच ठेवतो.
सो आम्ही हे फ्रीजमध्ये धुवूनच ठेवते, कारण की बाहेर पॅकिंग म्हणजे वरचा पुडा आत फ्रीजमध्ये बाहेरचं किटाणू गेलं नाही पाहिजे, कसंही ठेवलेलं असते हे. त्यामुळं आम्ही सगळे दुधाची पिशवी असो, दही असो, लस्सी असो, पहिला वॉश करतो ह्याला पिशवीला असं वरून, आणि मग ते पुसून व्यवस्थित ठेवून टाकतो यात. तर अशा काळजी घेतोय आम्ही पलपल्ला. तुम्ही पण ह्या आयडिया करू शकताय, वॉश करून तुम्ही पण ठेवत असणार, पण तरी ज्यांनी कोण नाही ठेवत त्यांच्यासाठी.
खोलून पाहिजे काय? 5 मिनिटाचाच हे आहे फक्त.
5 वेळ आहे काय, नंतर तू लस्सी पिण्याला व्यस्त होणार आहे.
有人。
जा आता धुवून.
स्ट्रॉ
तरी दे जरा.
तर इथं लस्सी फोडा लागल्या, मी पितो.
हे थांब.
दिला मम्मीला?
दे.
ओ खाली पडले, उचल त्याला चिकाटून मग घ्या. कुठे गेलं?
झोपला नाही अजून तो.
नाही, विहान झोपला नाही गाईज. विहान
ड्रॉवर मध्ये काय केलं सांगा दीदीने ठेवलंय बहुतेक, ऐकत नसणार आहे. केसाचा बुचका काढला त्याने, बरणीतले सगळे केस बाहेर काढले.
चला तुम्ही पण या लस्सी प्यायला. विहान काही झोपत नाही, तो जोपर्यंत झोपत नाही तोपर्यंत बाकीचे कोण झोपत नाही. म्हणजे मेन म्हणजे दीदी, त्याची मम्मीच झोपत नाही, कारण की ते एवढा त्रास देतोय आता.
मी काही स्ट्रॉ बी घेत नाही, बाहेर चालते स्ट्रॉ, घरात आपलं असंच ते. सियाला आणायला जाताना आतून घेऊन आलता लस्सी, किती 10-20 एकदमच घेऊन येतो आम्ही. माझं सारखी पेत असतात, कोणाला लागेल तसं घेऊन. चला या तुम्ही पण लस्सी प्यायला. गाईज अतुल आणि मम्मी चालल्यात कुठं बाहेर. हा हे आले बघा आता लगेच, <laughs> हुशार आहे की
येतो येतो जरा काय जाऊन येतो टाटा.
फिरायला चालला त्यांनी.
हा.
शेतात शेतात डिचिक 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 डिचिक. सिया तू लय झूम आहेस, झूम आहेस एकदम. चेहरा तुझा एवढा मोठा दिसतो इथं. काय एक्सप्रेशन देणार असं?
चपात्या ग, एवढ्या चपात्या केल्या ग आज.
किती चपाती आहेत आज, मस्त. आज कशामुळे तर हे आहे ढांटडान. अरे देखो
आणि त्याला क्लोज घ्या त्याचा.
ते काय तर खाऊ आलंय. ये ढांटडान, खाऊ खाऊ खाऊ, ये खाऊ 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 खाऊ. कोण खाणार, कोण खाणार? चलो उसको भी देखा है उनके ब्लॉग में, दो ब्लॉग एक से धड़कने वाले हैं. ये देखो भेल का है भेल. तर गाईज फायनली बनवलेलं आहे भरीत आणि इकडं आता सुरू आहे वाढायचं. तर ही कोणासाठी आहे एवढं?
ते मला.
अरे देवा, किती दिवसात घेतलंय. हा मम्मी, ही कोणाला वाढले एवढं? ही कोणाला वाढले?
आनंद नाही.
अनन्याला. किती दिवसात वाढले
ती जेवली नाही, आपण भेळ खाल्ली नाही, तिनं भेळ खाल्ली नाही म्हणून तिला आधी ती आणि बाबा जेवणार दोघं.
त्यामुळे काय? तर तिला भेळ आणली होती पण ती जेवली नाही. ती नाही म्हणली मला भरीत आवडते, मी भरीतसाठी भेळ खाणार नाही. बघा म्हणजे हिनं भेळ हिच्यासाठी स्पेशल फुल भेळ आणलेली, पण भरीतसाठी तिनं काय केलं, त्यागलं.
हा.
हा
भेळ तिसाठी ते केली.
भेळला त्याग दिला बाबा. नाही असं पहिल्या भेळ खाल्ली असते ना. तर चला हे पण आलं, चला
चला चला चला. मुलं छान आहे ग, पोता आणि हातरून बसले. चला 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 चला.
चला ये जेवायला. तर हे पोते सगळे खाली हातरलेले, हे विहान हातरल्यात बसायला. पप्पा पण आल्यात आणि ते बसले.
ये मला.
लहान मुलं हे लहान मुलंच असतात बघा. आत्ता सिया आम्ही सगळे जेवलो, सगळे आम्ही जेवलो. मम्मी त्यांनी बाहेर जेवत होते, मग विहानला घ्यायला लागते. मग मी फिरत होतो जेवून, तर विहानला घेतलं. मग विहान लय सतवा आला. मग नाही मातीत खेळायसाठी गेले त्याने, आणि मग म्हटलं राहू दे खेळू दे, शांत शांत खेळत होते, ठेवलं. दोघांनी पण पूर्ण मातीनं आंघोळ करून टाकली. मग म्हटलं असू दे खेळू दे, हे लहानपणाची एक मेमरी त्यांची तयार होत असत्या इथं समोर आपल्या गेटच्या.
कुठं खेळलं?
मग खेळले त्यांनी सगळेजण मातीत. आणि मग मी काय केलं, खेळू दे म्हटलं, त्यांच्यावर लक्ष दिलं, डोळ्यात बिळ्यात जायला नाही पाहिजे म्हणून असं लक्ष दिलं. नंतर मग गेलो बम, आपल्या बमचं पाणी गरम असते ना, अजूनपर्यंत गरम होतं पाणी. सो गेलो, त्यांच्या दोघांना आंघोळ घातली, आनंद दिला. आता इथं मग सगळी माती खेळणं पण झालं आणि स्वच्छ आपले रात्रीचं झोपणं आता. तर बघा हे लहानपणाची मला आठवलं माझी टाईम, आम्ही पण असंच लोळत होतो. नंतर मग घरात जाऊन हा चांगला असं आंघोळ वगैरे करून आणि मग झोपायचं असं. तर आता दोघंजण झोपायला गेले. सो चला आजचा ब्लॉग आपण आता इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरात लवकर 1 मिलियन कंप्लीट करा, सबस्क्राईब करा कोणी केलं नसेल त्यांनी. Bye, good night.